उल्हासनगर शहर आता ज्वालामुखीच्या तोंडावर बसले आहे. शेकडो टन फटाके अवैधरित्या शासकीय नियमांची पायमल्ली करत दुकानांत व गोडाऊनमध्ये ठासून भरले आहेत. सुमारे 1000 TNT explosive क्षमतेचे फटाके असुरक्षित साठवणूक करून खुल्या बाजारात विकले जात आहेत. जणू एका छोट्या नॉन न्यूक्लिअर 1000 TNT बॉम्बवरच हे शहर बसले आहे. उल्हासनगर शहरात जवळपास 35 पेक्षा जास्त केंद्र सरकारद्वारे विस्फोटक विक्री परवाना दिलेले फटाके व्यापारी आहेत व विना परवाना तर शेकडो फटाके विक्रेते आहेत. एक्सप्लोसिव्ह रूल्स 2008 प्रमाणे प्रत्येक व्यापारी केवळ 1300 किलोग्रामपेक्षा जास्त विस्फोटक फटाके साठवणूक करू शकत नाही, परंतु प्रत्यक्षात या व्यावसायिकांनी अवैध पद्धतीने प्रत्येकी 15,000 ते 20,000 किलो विस्फोटके असुरक्षित पद्धतीने गोडाऊनमध्ये ठासून भरली आहेत. संपूर्ण उल्हासनगर शहरात सुमारे 800 ते 1000 टन फटाके अवैधरित्या साठवणूक केले गेलेत व नियमबाह्य व असुरक्षित हाताळणी करत विकले जात आहेत. ठसठसून भरलेल्या बाजारपेठेत तसेच घनदाट मनुष्यवस्तीमध्ये एखादी दुर्घटना घडल्यास फारच प्रचंड हानी होऊ शकते. एक्सप्लोजिव्ह रूल 2008 प्रमाणे दोन फटाके साठवणूक गोडाऊन व दुकानांदरम्यान सुमारे 50 मीटर परिक्षेत्रात दुसरे फटाके विक्री दुकान असता कामा नये, परंतु उल्हासनगर शहरात एकमेकांना लागून दाटीवाटीने ही दुकाने फटाक्यांची साठवणूक व विक्री करताना दिसून येत आहेत. ही फारच गंभीर बाब आहे. साधारण दिसणारे फटाके किती घातक आहेत हे आपण गणित करून पाहू. साधारण 5 ग्राम फटाका ब्लॅक पावडरचा विस्फोट झाला तर 3 ते 5 मेगाजूल्स पर केजी एवढी ऊर्जा एका क्षणात निर्माण होते. बंदिस्त वातावरणात हेच क्षमता 5 मेगाजूल्स पर केजी पेक्षा जास्त विस्फोट करू शकते. 100 किलो फटाके एकाच वेळी 0.12 टन TNT explosive ऊर्जा निर्माण करतात. 1000 किलो फटाके एकाच वेळी 1.195 टन TNT ऊर्जा निर्माण करतात. आता विचार करा, उल्हासनगर बाजारात 800 ते 1000 टन फटाके सुमारे 1000 टन TNT पेक्षा जास्त विस्फोटक ऊर्जा निर्माण करून प्रचंड प्रमाणात जीवितहानी निर्माण करू शकतात. ढिसाळ संरक्षण यंत्रणा, डोळ्यांवर नोटांची बंडले ठेवून शांत झोपलेले शासकीय अधिकारी, मदमस्त फटाके माफिया व स्वतःच्या अधिकारांची जाणीव नसलेली जनता हे भयान वास्तव उल्हासनगर शहरात दिसत आहे. या संदर्भात Democratic India news व श्रमिक पत्रकार संघ यांनी संबंधित यंत्रणांकडे धाव घेत या गंभीर विषयासंदर्भात तक्रारी दाखल केल्या आहेत. याप्रसंगी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश संकपाळ, उपाध्यक्ष अण्णा पंडित व चंद्रप्रकाश मौर्या, ठाणे जिल्हा अध्यक्ष सुधीर गुजर, डेमोक्रॅटिक इंडियाचे संपादक PB कुंभार यांनी तक्रारी दाखल केल्या.
बातमी तीच जी समाजाची व्यथा मांडेल.
बातमी तीच जे प्रशासनाच्या कानात शिसे होतील. बातमी तीच जी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतची सिंहासने हलवेल. बातमी तीच जी राज्यकर्त्यांना जनतेचा सेवक असल्याची जाणीव करून देईल. आणि हो, बातमी तीच जी तुम्हाला तुम्ही माणूस असल्याची जाणीव करून देईल. वर्तमानात रहा, वास्तवात जगा आणि रहा आमच्यासोबत.